ज्ञानेश्वर माऊली सांगतात, अविचारी, दुष्ट, अधम्म माणसाचं अन्नसुद्धा खाऊ नका. चुकून चुकून बरं का, जाणून बुजून नाही, चुकून जर ते तुम्ही खाल्लं तर ते पचायच्या अगोदर ओकारी का काढा त्याची, पचायच्या अगोदर ओकारी काढा, अन्यथा पचल्यानंतर तुम्ही अधर्मी व्हाल, पचल्यानंतर तुम्ही सुद्धा तसेच भ्रष्ट विचारी व्हाल. ज्ञानेश्वर माऊलींची ओवी आहे. नेणता अधमाचिया अन्ना, नेणता अधमाचिया अन्ना खादिलिया कीजे वमना. हे ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अगदी लक्ष द्या बरं का, फार सत्य आहे संतांच्या ओव्यांमध्ये, फार सत्यता दडलेली आहे.